तर आज आपण Anumadhu Kitchen मस्त चमचमीत अगदी झटपट काळ्या वाटाण्याची उसळ किंवा रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तांदळाची भाकरी असो किंवा ज्वारीची, बाजरीची, भात असो किंवा चपाती, सगळ्यासोबत अप्रतिम लागते. रेसिपी खूप सोपी आहे म्हणून शेवटपर्यंत पहा आणि एक लाईक नक्की करा. काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी काळे वाटाणे घेतलेत. हे वाटाणे 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भरपूर पाणी घालून रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. तर पहा, सकाळी वाटाणे छान भिजले आहेत, मस्त फुलले आहेत. आता हे वाटाणे आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. तर पुन्हा हे वाटाणे एकदा धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता वाटाणे बुडतील इतपत किंवा वाटाण्याच्या दुप्पट पाणी घालायचं. पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हळद मीठ घालून वाटाणा शिजवल्यामुळे त्याच्या आतपर्यंत हळद मीठ मुरलं जातं आणि भाजीला छान टेस्ट येते. आता झाकण लावून लो टू मीडियम आचेवर याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. वाटाणे शिजतायत, कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण एक मस्त वाटण बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवर तवा ठेवलाय. आता यावर काही खडे मसाले भाजून घेऊया. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 काळा मिरी, 2-3 लवंग आणि 1 छोटा दालचिनीचा तुकडा. आता हे एखाद मिनिटभर भाजून घेऊ. खडे मसाले तुम्ही आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एखादा मिनिटभर खडे मसाले भाजून झाले, आता हे काढून घेऊ. आता आपण सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेऊ. साधारण 4 ते 5 टेबलस्पून खोबरं आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरंही वापरू शकता. खोबरं भाजायला फारसा वेळ लागत नाही. तर पहा, खोबरं छान बदामी रंगावर खरपूस भाजून झालंय. आता 2 मध्यम आकाराचे उभे पातळ चिरलेले कांदे थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ. कांदाही छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे, खूप जास्त काळा करायचा नाही. तर पहा, कांदाही भाजून झालाय. आता हे सर्व साहित्य थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. भाजलेलं खोबरं, खडे मसाले, 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक छोट्या आल्याचा तुकडा, भाजलेला कांदा, मूठभर कोथिंबीर आणि गरजेपुरतं पाणी घालून याचं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे अगदी बारीक वाटण करून घ्यायचं. दुसरीकडे कुकरच्या 5 शिट्ट्या होऊन कुकरही थंड झालाय. तर तुम्ही पाहू शकता, मस्त असा मऊ वाटाणा शिजलाय. हाताने दाबून पाहिलं तर सॉफ्ट असा वाटाणा शिजला आहे. आणि जर तुमचे वाटाणे शिजले नसतील तर 1-2 शिट्ट्या तुम्ही करू शकता. आता भाजीला फोडणी करू. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये ॲड करूया 2 ते 3 चमचे तेल. तेल गरम झालं की यात एक तमालपत्र आणि तयार वाटण घालायचे. आता मंद आचेवर 2-3 मिनिटं हे वाटण मस्त खमंग तेलावर परतून घ्यायचं आहे.
ही काळ्या वाटाण्याची उसळ जास्त करून कोकणामध्ये सण समारंभामध्ये आवर्जून बनवली जाते. वाटण मस्त परतून झाल्यावर काही पावडर मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद घालायची, कारण वाटाणे शिजतानाही आपण हळद घातली होती. 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता मसाले करपू नये म्हणून मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालायचं. आता हा मसाला 2 मिनिटं मंद आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जर वाटणामध्ये तुम्ही खडे मसाले वापरले नसतील तर या स्टेपला धने जिरे पावडर आणि गरम मसाला भाजीत वापरू शकता. तर पहा, 2 मिनिटात वाटणाला छान तेल सुटलंय. आता यामध्ये वाटाणा शिजवलेल्या पाण्यासकटच घालायचा आहे. तर आवश्यकतेनुसार यात कोमट पाणी घालायचं आहे. मला भाजी थोडी घट्ट वाटते म्हणून यात अर्धा ग्लास कोमट पाणी घातलं. तुम्हाला भाजीचा रस्सा जेवढा पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करा. आता यात चवीनुसार मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला, कारण वाटाणे शिजवतानाही मीठ घातलं होतं. आता ही भाजी 4 ते 5 मिनिटं उकळून घ्यायची, म्हणजे मसाल्यांचा छान फ्लेवर या वाटाण्यामध्ये उतरेल. तर 5 मिनिटं भाजी छान उकळली आहे. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू. तर पहा, मस्त चमचमीत काळ्या वाटाण्याची उसळ किंवा काळ्या वाटाण्याची रस्सा भाजी तयार आहे. या प्रमाणात 4 ते 5 जणांना ही भाजी सहज पुरेल. तुम्ही ही उसळ भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम लागते. कोकणामध्ये ही भाजी आंबोळीसोबत खाल्ली जाते. खूपच छान लागते. एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.